बघा, 5 सेमी बाजू असलेल्या घनाचे पृष्ठफळ किती असा प्रश्न. मित्रांनो, हे सूत्र पाठ करा. घनाचे पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे 6 गुणिला बाजूचा वर्ग. प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. इथं घनाचं पृष्ठफळ विचारलं, सूत्र 6 गुणिला बाजूचा वर्ग. या घनाची बाजू 5 सेमी आहे, इथं 5चा वर्ग करा. 6 5चा वर्ग 25, हा गुणाकार 25 सक 150, हे उत्तर आलं 4 सेमीमध्ये. पर्यायामध्ये 4 सेमी दर्शवलं नाही सर, नसू द्या. 150 सेमी या घनाचं पृष्ठफळ असेल, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.